Smart Ahmednagar News.
अमरापूर येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत माजी विद्यार्थी व पालक मेळावा संपन्न. आज दिनांक 24 जानेवारी 2026 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अमरापूर उर्दू व मराठी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर येथे माजी विद्यार्थी व पालक मेळाव्याचे व त्यासोबतच बोलीभाषेतून प्रमाण भाषेकडे माझी शाळा माझा उपक्रम या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी उपस्थित धस साहेब, असिस्टंट बीडीओ, लोकनियुक्त सरपंच आशाताई गरड, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, मराठी व उर्दू शाळा मुख्याध्यापक व सर्व शिक्षक, माजी विद्यार्थी समिती अध्यक्ष मराठी शाळा अशोकदादा चौधर, माजी विद्यार्थी समिती अध्यक्ष उर्दू शाळा हाजी अझीजभाई पठाण, माजी विद्यार्थी समिती उपाध्यक्ष उर्दू शाळा डॉक्टर बने साहेब सय्यद, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष उर्दू शाळा समीरभाई शेख, उपाध्यक्ष शाहरुखभाई शेख व शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष मराठी शाळा प्रदीप गरड, उपाध्यक्ष सचिन खैरे, तसेच डॉक्टर ओंकार जाधव, सोसायटीचे चेअरमॅन बाळासाहेब पोटफोडे, हाफिज सिकंदर आदी मान्यवरांसहित माता, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी उपस्थित असणारे असिस्टंट बीडीओ धस साहेब यांनी आपल्या भाषणातून या कार्यक्रमाचे कौतुक करताना सांगितले की हिंदू मुस्लिम ऐक्याचे अनोखे उदाहरण 20 वर्षात पहिल्यांदाच या शाळेत पाहावयास मिळाले. तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षा आशाताई गरड यांनी माझी शाळा माझा उपक्रम अंतर्गत चालवलेल्या बोलीभाषेतून प्रमाण भाषेकडे या उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी मुख्याध्यापक अशोक घुमरे सर, डॉक्टर सय्यद साहेब, सचिन खैरे, मौलाना जहीर व मौलाना मुस्तकीम यांनी विद्यार्थी, शिक्षक, पालक, ग्रामस्थ यांना मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी माजी विद्यार्थी व ग्रामस्थ यांनी 45,000 रुपये लोकसहभागातून उर्दू शाळेसाठी इन्व्हर्टर व संगणक मुख्याध्यापक उर्दू शाळा सय्यद जाकीर सर यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. सूत्रसंचालन खैरे सर यांनी केले तर प्रास्ताविक सय्यद सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वीरित्या समीर शेख, मेंबर अमरापूर व लोधी मॅडम यांनी घडवून आणला. आभार प्रदर्शन मुख्याध्यापक घुमरे सर यांनी केले. अमरापूर प्रतिनिधी अब्रार जहागीरदार.